रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज आमचा नर्मदा परिक्रमेचा अठ्ठावीसवा दिवस. आज आम्ही निघालो आहोत रुद्रकुंडावरून. सकाळी आज साडेपाचलाच निघालो, कारण खूप दूर जायचं आहे आणि जास्त ऊन झालं की मग चलावं वाटत नाही. तर आम्ही साडेपाच वाजता निघालो आणि आता वाजले असतील साडेसात आठ. तर आम्ही आलो आहे दहा किलोमीटर. आता आम्हाला जायचं आहे हनुमान टेकडी. हनुमान टेकडी आम्ही जाऊ अकरा वाजेपर्यंत, अकरा बारा वाजेपर्यंत जाऊ आणि नंतर मग जायचं आहे विमलेश्वर. म्हणजे आज आम्ही समुद्रापर्यंत नक्की पोहोचणार. नर्मदे हर.
आपण हे जाऊ लागली पुढे, चल म्हणली पुढे पुढे चांगलं.
मला कमेंट काय आली काय? तर रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
गरमागरम आलूची भजी आणि कढी. वा.
खयो खयो
मग कुठं आहे ते? नर्मदा परिक्रमा वासी माला.
हनुमान टेकडीच्या अगोदर तीन किलोमीटर इथं हे मैयाचं मंदिर आहे. ह्या मैयाच्या मंदिरामध्ये सुद्धा भोजन प्रसादीची व्यवस्था केलेली आहे. नर्मदे हर.
पहा मंडळी, इथचे लोक रोडचा कसा उपयोग घेत आहे. सगळा भात इथं वाहू टाकला. भात म्हणजे तांदूळ. तर आम्ही आता पोहोचलो आहोत हनुमान टेकडी. आता इथं भोजन प्रसादी घेऊ आणि नंतर सहा किलोमीटर जायचं आहे विमलेश्वर. तर पहा हनुमान टेकडी. मला पहिले वाटलं हनुमान टेकडी म्हणजे पहा डोंगरावर हनुमंतराय असतील, पण नाही तसं. सरळ रस्त्यावर हनुमंतराय. शनिदेव नवग्रह मंदिर बी आहे इथं. अंजनी माता हनुमानजी. अरे बापरे, पैर भी दुख रहा मेरा आज. अरे बाप. नमो हरी नमो हरी.
जास्त बसलो काय ना. गाडीनं परिक्रमा करणारे हे पहा, ट्रॅव्हल्स सुद्धा आहे इथं, फोर व्हीलर आहे. काही मोटरसायकलनं करतात, काही सायकलनं करतात. आम्ही पैदल करत आहोत. <laughs> काचेचं मंदिर, सीताराम, नर्मदे हर. माऊली, आम्हाला विमलेश्वर जायचं आहे. विमलेश्वर इथून आहे आठ किलोमीटर. ऊन एवढं तापत आहे की इच्छाच नव्हती की आता जायचं, पण आम्ही रस्त्याने जाता जाता ही लोक पाहिली इतक्या उन्हामध्ये, हे एवढ्या उन्हात काम करतात. यांना पाहून माऊली ज्ञानोबारायांच्या हरिपाठामधला एक प्रमाण आठवलं. सायासे करीशी प्रपंच निशी हरिशी न भजशी कवण्या गुणे. प्रपंचासाठी हे लोक एवढ्या उन्हात तानात काम करतात, मग आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, मग आपण का काम करायचं नाही आपलं? म्हणून हे पाहून आम्ही आता निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर. तर मंडळी, इथून विमलेश्वर आहे दीड किलोमीटर. हे बघा बोर्ड दाखवलेला आहे. आता आम्हाला जायचं आहे उजव्या हाताला. लवकरच आता आम्ही विमलेश्वर भगवान यांच्याकडे पोहोचणार आहे. दीड किलोमीटर आहे बरोबर. आम्हाला असं वाटलं की समुद्राकडे आपण जात आहोत, पर्यटन स्थळ आहे, तर फार सुंदर रस्ते असतील, पण इथं आल्यावर हे खटारा रस्ते असं वाटत आहे खेळामध्ये आलो की काय. पाहू आता पुढे काय आहे तर. विमलेश्वर तुम्ही कधी आले? आताच तिकीट काढलं का?
नर्मदे हर मैया, पाय नका पडू.
नर्मदे हर.
किती दिवसाचे निघले होते?
आम्ही आता आम्हाला उद्या एक महिना होती कंप्लीट. पंधरा तारखेला उचलली होती परिक्रमा.
नर्मदे हर.
हो, नर्मदे हर.
मोबाईलवर टाकलं होतं
हो, आहे ना मोबाईलवर प्रत्येक दिवसाचा. आळंदीला असतो आम्ही.
सर्व मोबाईलवर येणार.
सगळं मोबाईलवर.
तुम्ही मोबाईलवर येणार बाबा सगळे आता.
दीदी ठीक आहे.
नर्मदे हर,
हो,
नर्मदे हर, नर्मदे हर. चप्पल पाय. कुठून आले?
तिकडे द्या मैयाला द्या.
ओंकारेश्वर. म्हणजे आम्ही आळंदीचे आहे.
आळंदीचे का?
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया,
किती दूर?
आळंदीला आम्ही ते
नर्मदे हर,
कुठं?
चाराटे महाराज.
हा का?
नर्मदे हर. तुम्ही कुठले आई?
हर हर नर्मदे.
हर हर नर्मदे.
आम्ही महाराष्ट्र वैजापूर.
गाव गाव कुठलं?
आम्ही नांदेड.
नांदेड वैजापूर. आपल्याकडली सगळी गाडी आपल्याकडलीच वाटते.
संभाजीनगर जिल्हा.
हा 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 चालतंय.
नर्मदे.
नर्मदे गंगापूर तालुका. ते गंगापूरचे ते दादा आहेत पुढे गेलेले. हा, गंगापूरलाच राहायला ते, परभणी गंगापूर. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. तर रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आता आम्ही पोहोचलो आहोत विमलेश्वरला. इथं भेटले आम्हाला आपल्या महाराष्ट्रातले लोक संभाजीनगरचे, आणि त्यांचं प्रेम म्हणून त्यांनी आम्हाला दिले दक्षिणा. हे पहा पैसे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
महादेवाची पिंड आहे तिथे. नर्मदे हर.
तुमचा आशीर्वाद आणि मैयाची कृपा पाय पाय परिक्रमा करायला. आम्ही तुमच्याकडलेच आहेत. आमचं
माहिती आहे का तो काय म्हणला?
हम्म.
लक्षात ठेवा, ही पोरगी म्हणजे खरी नर्मदा मैया आहे. हा, हम्म, खरंच.
तर मंडळी, या मंदिरामध्ये बारा ज्योतिर्लिंग आहेत. काशी विश्वनाथ, घुष्मेश्वर, नागेश्वर, सगळे बारा ज्योतिर्लिंग या मंदिरामध्ये आहे. खूप सुंदर महादेवाची पिंड आहे. नर्मदे हर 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 महादेव. आणि हे पहा, त्रिशूळ आणि महादेवाची पिंड मंदिरावरती आणि सोबत सोबत रुद्राक्ष आहेत ती पहा. वाव, वा, इथं नर्मदा मैयाचं चित्र आहे. नावेमध्ये लोक बसलेले आहेत. हातावरती शंख आहे. इथं माता सरस्वती. तर आम्ही आहोत आता समुद्राजवळ. इथं विमलेश्वर भगवंताचं मंदिर आहे. पहा किती सुंदर मंदिर आहे. वरती मस्त पिंड आहे महादेवाची, त्रिशूळ आहे, इथं हातामध्ये शंकू आहे. भगवंताची पिंड खूप सुंदर आहे. आता आम्ही इथं मस्त आजचे दिवस मुक्कामी थांबणार आणि उद्या सकाळी पाच वाजता जहाजामध्ये बसून मैयाच्या त्या तटावर जाणार. नर्मदे हर.
हम्म हम्म.
तर रामकृष्ण मंडळी, हे आहे विमलेश्वर. आज आम्ही इथं मुक्कामी आहे. इथं परिक्रमावासी यांची व्यवस्था आहे आणि या ठिकाणी आपल्याला मैयाच्या त्या किनाऱ्यावर जायचं आहे, तर जहाजानं जावं लागतं. तर इथं पहिले तिकीट काढून घ्यायचं. जे पैदल परिक्रमावासी आहेत त्यांना अडीचशे रुपये तिकीट आहे आणि जे गाडीनं प्रवास करत आहात त्यांना पाचशे रुपये तिकीट आहे. तिकीट काढून घ्यायचं. सकाळी पाच वाजता जहाज येते तेव्हा आपण दोन किलोमीटर इथून पुढे जावं लागतं आणि जहाजामध्ये नावेमध्ये बसून आपण मग मैयाच्या त्या तटावर जातो. रामकृष्ण हरी, नर्मदे.
सीताराम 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 सीताराम.